नमस्कार, Health Coach Vishal या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गेल्या एक वर्षभरापासून आपले यूट्यूबचे काही व्हिडिओ येत नव्हते, पण सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सर्व सबस्क्रायबरचं मी अगदी मनापासून धन्यवाद करतो. पण आज मी एक महत्वाचा निर्णय घेऊन परत आलो आहे. नमस्कार, मी विशाल. तुमच्यापैकी अनेकांनी मला आधीपासूनच फॉलो केलेलं आहे, त्यासाठी मनापासून धन्यवाद. हे अनेक दिवसापासून तुम्ही जे सबस्क्राईब करून ठेवलंय हे माझ्यासाठी खूप मोठं मोटिवेशनचं काम करतं. गेल्या एक वर्षभरामध्ये मी ऑफलाईन काम करत होतो, त्यामध्ये अनेक लोकांना थेट संवाद जाणं, wellness सेशन्स, स्वतःवर काम करणं, अनुभव वाढवणं आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण लोकांमध्ये जातो, लोकांबरोबर बोलतो, त्यांचे शारीरिक त्रास, त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी या गोष्टीवर ज्यावेळेस आपण प्रॅक्टिकली बदल करतो, त्यातून मिळणारा जो अनुभव आहे ना, तो अतिशय जबरदस्त असतो. अनेक व्यक्तींचं, अनेकांचं या एका वर्षाच्या काळामध्ये प्रेम मिळालं. पण एक गोष्ट मात्र सतत मनामध्ये होती, हे जे ज्ञान मला मिळतंय ना, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि म्हणूनच इथून पुढं या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे ताण कमी करण्याचे एकदम सोपे उपाय, मानसिक शांततेसाठी लागणाऱ्या प्रॅक्टिकल सवयी, आपल्या भारतीय लाईफस्टाईलला सूट होणारं wellness गाईड आणि हे सगळं अगदी साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये. म्हणूनच मी वचन देतो, फालतू motivation नाही, फक्त खरं प्रॅक्टिकल आणि उपयोगी content. तुम्हाला काय पाहायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सुरुवात करा, आत्ताच सबस्क्राईब करा. चला, एक नवीन ऊर्जा, एका नवीन उद्दिष्टानं आणि एका नवीन एनर्जीनं आपण परत सुरुवात करूया. या येत्या काही दिवसामध्येच आपला जबरदस्त आरोग्यावर मार्गदर्शन करणारा व्हिडिओ येणार आहे. धन्यवाद.